जय महाराष्ट्र सर्वांना. तर हे आहे आपलं Pune शहरामधील चतुर्शिंगी मंदिर जे आहे देवीचं, ते मंदिर आहे. मी या ठिकाणी गेले होते. ॲक्च्युली माझी एक मीटिंग होती म्हणून मी त्या तिकडे त्या साईडला गेले होते, पण वेळ होता माझ्याकडं म्हणून म्हणलं चला देवीचं दर्शन पण घेऊया. तर नक्कीच तुम्हाला देवीचं दर्शनही मिळणार आहे. तर हे आहे चतुर्शिंगी देवी, तुम्ही नक्कीच दर्शन घेऊ शकता, घरी बसून तुम्ही दर्शन घेऊ शकता देवीचं. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडलेला असणार आहे. मी या ठिकाणी जाऊन प्रार्थना पण केलेली आहे, आपल्या सर्व सबस्क्रायबरसाठी सुद्धा प्रार्थना केली आहे की ज्यांना ज्यांना ज्यांच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह व्हावे यासाठी सुद्धा. कारण मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी जाते मंदिरात त्या ठिकाणी मी मागत काहीच नाही, फक्त प्रार्थना करते, ती पण दुसऱ्यांसाठीच. कारण मला सर्व काही दिलेलं आहे आणि मला काहीच कमी करणार नाही देव, हेही मला माहिती आहे. कारण आपण जेव्हा दुसऱ्यांना मदत करतो तेव्हा देव आपल्याला मदत करतो असं मला वाटतं. त्यामुळं नक्कीच तुम्हाला देवीचं दर्शन झालं असेल, तुम्ही देवीचं दर्शन घेतलेलं असणार आहे. तुमची जी काही इच्छा आहे तुम्ही पण मागू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.